नंदुरबार जिल्ह्यात वनहक्क निर्णय प्रक्रियेला वेग, पाचशे सहा दाव्यांची सुनावणी अक्कलकुव्यात पार. वनहक्क कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीला चालना, पुरावे व नकाशांची कसून तपासणीचे आदेश. सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी व पारंपरिक वननिवासींच्या प्रलंबित वनदाव्यांवर तातडीने निर्णय घेण्यासाठी जिल्हास्तरीय वनहक्क समितीची महत्त्वपूर्ण सुनावणी आज अक्कलकुवा तहसील कार्यालयात जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या सुनावणीत एकूण पाचशे सहा वनदावे विचारार्थ घेण्यात आले. दावे निकाली काढताना कोणतीही शिथिलता न ठेवता आवश्यक पुरावे, नकाशे, उपग्रह प्रतिमा आणि विभागीय अहवालांची सखोल पाहणी करण्याचे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित विभागांना दिले. जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले की, वनहक्क कायद्याचा मुख्य उद्देश म्हणजे आदिवासी व पारंपरिक वननिवासींना त्यांच्या वास्तव हक्कांचे कायदेशीर संरक्षण देणे. पात्र लाभार्थ्यांना न्याय मिळणे हीच आमची प्राथमिकता आहे. बैठकीला जिल्हास्तरीय वनहक्क समितीचे सदस्य सचिव व प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पावर, उपवनसंरक्षक तळोदा सुहास चव्हाण, जिल्हा व्यवस्थापक प्रकाश गावित, विक्रम गायकवाड, माकत्या वसावे तसेच तालुका व्यवस्थापक दीपक पाडवी उपस्थित होते. सर्व अधिकाऱ्यांनी दावे जलद, पारदर्शक आणि न्याय पद्धतीने निकाली काढण्याचा निर्धार व्यक्त केला. वनहक्क कायद्याची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी ही बैठक अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली. SK Public Voice न्यूजसाठी अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी इलियास शेख यांचा खास रिपोर्ट.